नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर फ्रेंड्स, तुम्ही माझा फर्स्ट ब्लॉग बघितला असेल, अ, बाबांची शेवटची आठवण. तर अ, त्यानंतर आम्ही नेक्स्ट डे मॉर्निंगला मम्मी पप्पांकडे जायला निघालो, म्हणजे जळगावला. आणि आम्ही अ, कारने चाललो होतो, ट्रॅव्हलिंग चालू झाली होती आणि दादा वहिनींना पण सोबत घेऊन चाललो होतो. तर अ, तिथं जाऊन खूप मस्ती करणार, खूप मजा करणार. तर तुम्ही मी थ्री डेज म्हणजे तीन दिवस व्लॉग शूट करणार आहे आणि तो अपलोड पण करणार आहे. तर तुम्ही अ, व्हिडिओला प्रेम द्या भरपूर. तर चला तुम्ही व्हिडिओ इकडून घ्या, इकडून घ्या.
काना गाय गाय तो माणूस तर काढ ना.
खाली तो माणूस दिसतोय का?
दिसला ना.
दादा, हात दे, हात दे, असा हात हात दे ना.
बाय करा.
सरी.
चला, ते मंदिर कसं आहे?
तुम्हाला काय वाटतं, बाजूला बसून फक्त बोलता का हळूहळू?
रशीद पानता ना?
हा, ऋषी पांथा.
पाणी पाणी सगळ्यांना.
रशीद नाही, ऋषी पांथा.
पाणी खूप कमी आहे पण.
रेतीचं घे, रेतीचं इकडनं.
इथं शेवचिवडा खाल्ला.
ब्रिजचं काम करायला पाहिजे पण.
आपण इथं पाण्यात पोहलो होतो.
रेतीचं रेतीचं घे. रेती रेती.
अहो, आम्ही इथं सगळे आलो होतो, मामाची मुलं, त्यांच्या सुना आंघोळ केल्या होता पाण्यात.
एक ते दीड तासाची अशी ट्रॅव्हलिंग करून अ, सगळ्यांनी खूप मस्ती केली, मजा केली, खूप सारे असे गाणे ऐकले आणि त्याच्यानंतर जे सगळे झोपले, तुम्ही बघू शकतात. मी सगळ्यांचे व्हिडिओ काढले आहे, कसे वेडे वाकडे सगळे झोपले आहेत आणि मी झोपली नाही, मीच जागी होती. तर अ, त्याच्यानंतर आम्ही मम्मी पप्पांकडे पोहोचलो. पप्पांना भेटणार आहे.
एक महिना पण बाप तुम्ही फक्त दोन महिने आले.
डायरेक्ट दरवाजात बसले होते एक्सायटेड. फायनली आम्ही आलो आमच्या घरी.
ये घरी.
कंप्लीट एक महिन्यानंतर मम्मी पप्पांना भेटलो, खूप आठवण काढली, आम्हाला खूप रडू पण येत होतं. त्याच्यानंतर आम्ही खूप टाईट अशी हग केली त्यांना आणि खूप सॅड मुमेंट होती. खरंच नाही राहू शकत आम्ही त्यांच्याशिवाय. मला बाकीच्यांचं माहीत नाही, पण मी तरी नाही राहू शकत त्यांच्याशिवाय, मम्मी पप्पांशिवाय, कारण मी कंटिन्यू त्यांच्यामध्येच राहते, तर मला त्यांची खूप सवय. आणि फर्स्ट टाईम लाईफमध्ये ते एक महिना आमच्यापासून दूर राहिले आणि खरंच भेटून खूप भारी वाटलं.
खाली पडशील, खाली पडशील, उतर.
एक महिना. चला चला चला.
चला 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 चला.
आपण भेटले होते ना, आता तर भेटले.
चला.
चला चला भाऊ.
थोडा.
अरे बाप, गोगू आली. गोगू कुठं आली? गोगू कुठं आली? कोणाकडे आली? अरे बापे.
चौदाशे रुपयाची प्रेमी वाटते का?
Train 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 आले. ओय, माझा मोबाईल मोबाईल. ट्रेन काय आमच्या बॅक च्या बेडरूम मधून ट्रेन दिसते मस्त. मागच्या बेडरूम मधून हो ना बेटा, ट्रेन दिसते ना?
हा, हे बघ.
ट्रेन जाते मस्त.
भाऊ झोपलाय.
नको उठव त्याला, चल.
ही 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 कोण आहे?
झोप झाली.
ही ही कोण आहे? ही कोण?
काजल.
आणि मी कोण आहे?
आशवासी.
तुला कोण आवडतं? तुला कोण आवडतं? काजल का आशू मावशी?
काजल.
जा.
ए, इकडे बघा.
हा.
ए पोरा.
जा बाबा.
ए गोगे, काय आणायचं तुला?
मग चिप्स.
तुला रे भीमा, तुला काय?
चिप्स.
तुला रे?
चिप्स.
अरे पण कुठले चिप्स?
कोणा हिला हिला विचारा, ही पण मागते बघ. तुला का सगळ्यांना चिप.
जाणं.
मग गोळ्या करते वहिनी भाकर आणि मी पोळ्या करते. काय दाखवू?
तुम्ही गेल्यावर पूर्ण आवरलं मी, पूर्ण भांडे घासले, पूर्ण.
पुढे काय करता मग बघू. ओ my, अरे बापरे. उद्या उद्या जिजाजी थांबा, हो ना बघा जिजाजी, उद्या उद्या मारू द्या, मारू, फुटू द्या एखादा तोंड. ओ my God, हा बघा ना, हा किती गरीब आहे. सिद्धू खिडकी लागेल.
गोगी मार, गोगी मार यांना.
नाही नाही, चांगला. एक प्लेअर फुसफुस झालाय. Gogi come on, Gogi come on. Gogi direct डोळ्यात बोट टाकते. बापरे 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 बापरे.
हा, मम्मीकडे.
हा, जा बेटा.
नाही, हा पहिल्यासारखा नाही झाला.
नाही रे,
हा बघा ना, मुद्दाम बळजबरी मध्ये घुसतोय. बघा ना, बघा बघा.
काय हाताला दाखव मला.
हाताला काय? हे हाताला काय झालं?
काय हे हाताला?
जय श्रीराम.
टकली फुटली. लय डेंजर लागलाय, खूप डेंजर लागलाय. हे कॉट लागला त्याला डेंजर. बाबा आले, बाबा आले. अरे बापरे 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 बापरे. ए लाईन लावा, लाईन लावा, लाईन लावा. बाप रे बाप रे, कसे रे हे? हा द्या. नाही रे, तो आत्ताच रडला तो. झाली त्यांची वारवारी.
तो आत्ता तर गप्पा मारत नाही सगळं.
अरे कुठे स्वीट ऑफ you, कुठे होतीस तू, कशी आहेस? पस्तीस वयाची झाली तू.
पस्तीस नाही रे, दोन कमी केले ना.
बिहारी बिहारी. पा काय करताय? दाखवा. फिश होत आहे.
लिंबू सरबत सारखं लागतं. मम्मी बघ आता, मम्मी बघ ते डोळे.
फिश फ्राय करतोय. दिसते का फिश? ठीक आहे, मला हे दे ना मग मीठ.
याला पाणी सुटेल ते टाकू नको.
थोडंच.
बघ किती मीठ टाकायचं.
का टाक द्यायच्या. किती तळायची?
त्यांचे पाहुणे आले म्हणतील ते.
फिश नंतर तळायची ना?
हं?
मम्मी भाजी बनवते. चला मग तोपर्यंत बाहेर जाऊन येते. किचनचा दरवाजा लावा. काय रे?
Bye
Bye bye.
तिच्या मम्मी त्याच्या मम्मीला म्हटलं की मी दुसरी चॉकलेट देतो, तो म्हणतो नाही, मला तेच चॉकलेट पाहिजे. मग त्याची मम्मी म्हणते जाऊ दे, सकाळी नाड्यातील तेव्हा चॉकलेट बी नाही गेलं. मग त्याच्या बाप्पा
कोणी गोगीने मारलं?
मारामारी करता रे ते.
काय बी घेतो, खेळूच देत नाही.
नाही रे बेटा, असं नाही करायचं. असं नाही करायचं.
मी ढकलू का तुला?
चपाती देऊ का तुला? हा, चपाती देऊ ना का भाकर?
यांना जेवण देऊन द्या आधी.
दोघं देऊ का थोडं थोडं?
तू पण बस रे.
सकाळी
हा, तो पण.
दोघी अं,
एक घर काढून.
ये मम्मा. ओके.
हे इथं कोणतं काय? तुझी बोलायचं नाही.
मम्मी, नडूला कोणतं देऊ?
दे ना ते.
का देऊ एक एक पीस दे त्यांना? हा, ठेवते ना मी, थांब.
भीमू, तुला नुसता रस्सा देऊ ना?
सगळे बसले का जेवायला?
हा, तुम्हाला फ्राय ते पेटून हे काय करू?
ओके.
पाहुणा देणार पाहिजे.
मग त्याच्यात भाकर का चपाती?
फिश.
थोडी भाकर, थोडी पोळी.
झाकण लावू का भाताला? काय जेवताय रे?
काय झालं बी?
काय जेवतोय भीमा?
दादा, ते पीस खाऊन घे ना. ते पीस.
किती जेवताय?
चपाती देऊ का तुला अजून? हं?
हे इथे नडू दे, त्याला पोळी दे. तुझं झालं.
तर फ्रेंड्स, तुम्ही बघितलं, छान असं जेवण केलं, अ, मस्त भांडे घासले, छान एकत्र जेवण केलं, मजा केली आणि त्याच्यानंतर जेवण झाल्यानंतर आम्ही छान बाहेर शेकोटी केली आणि सगळे मिळून मस्त गप्पा मारत होते आणि मी मस्त इथे हेड मसाज करून घेत होती वहिनींकडून. आणि त्यानंतर सगळे जे जेंट्स आहेत ते हॉलमध्ये झोपले आणि आम्ही जे लेडीज आहोत ते सगळे बेडरूममध्ये झोपलो. खूप अशी मजा केली. तर आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. जर ही व्हिडिओ आवडली असेल, हा ब्लॉग आवडला असेल तर ब्लॉगला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एक छान व्हिडिओमध्ये. बाय.